महाराष्ट्रातील पाच सर्वात प्राचीन मंदिरे. नंबर पाच, शिवमंदिर अंबरनाथ. मुंबईपासून जवळ असलेले हे शिवमंदिर इसवी सन एक हजार साठ साली शिलाहार राजघराण्यातील राजाने बांधलेलं आहे. हे मंदिर हेमाडपंथी मंदिराचा उत्कृष्ट नमुना आहे. मंदिराच्या खडकावर सुंदर मूर्तिकाम आणि नक्षीकाम पाहायला मिळते. नंबर चार, शनी शिंगणापूर. अहिल्यानगर जिल्ह्यातील शनी शिंगणापूर हे पुरातन मंदिरांपैकी एक आहे. या ठिकाणी शनिदेवाचे वास्तव्य असल्याने कधीही चोरी होत नाही. नंबर तीन, कोपेश्वर मंदिर. कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ तालुक्यात खिद्रापूर या गावी कोपेश्वर मंदिर सर्वात प्राचीन मंदिर आहे. साधारणतः सातव्या शतकाच्या आसपास चालुक्य राजवटीत या कोपेश्वर मंदिराच्या उभारणीची सुरुवात झाली. नंबर दोन, भीमाशंकर मंदिर, पुणे. हे मंदिर महाराष्ट्रातील सर्वात पुरातन मंदिर आहे. तीन हजार दोनशे पन्नास मीटर उंच सह्याद्री पर्वतावरील हे मंदिर बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक आहे. या ठिकाणी भीमा आणि कृष्णा दोन्ही नद्या एकमेकांना मिळतात. नंबर एक, त्र्यंबकेश्वर मंदिर, नाशिक. बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेले त्र्यंबकेश्वर मंदिर हे सर्वात पुरातन मंदिर आहे. या ठिकाणी सिंहस्थ कुंभमेळा भरतो. तसेच गोदावरी नदीचा उगम देखील इथूनच होतो.